हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 13 सप्टेंबर, सकाळचे वाजलेले आहेत 9:30 आणि मी चाललो आहे कुठेतरी फिरायला. तर काही कामासाठी चाललो आहे. तर पहिल्यांदा काही नातेवाईकांकडे जाणार आहे. तर कुठे जाणार आहे तर ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि बरंच म्हणजे हा एक असा एक प्रकारचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग असणार आहे. तर चला आता आपण निघतोय. आता 10ची ST आहे मुंबईला जाणारी बोरिवली, तर ती इकडून आमच्याकडून येईल आणि मग त्या STने आपण जाऊ मंडणगडला. मंडणगडला उतरून आपल्याला दुसरी ST पकडावी लागेल. तर तिथे आमचे नातेवाईक आहेत, तिथे जायचं आहे. तर कोण आहेत तर तिथे आपण जाऊन बघूया, है ना. चला तर निघूया. हे बघा पुढे बसले, गाडी फुल आहे, गाडी फुल आहे, हा फुल आहे ना. चढत नव्हती का इथे चढात? अरे बापरे, अच्छा. बघा किती गाडी फुल आहे. आता गणपतीला आलेली सगळी माणसं मुंबईला निघालीत. बोरिवली बोरथल. तर ही बघा, ही गाडी आहे मुंबईला जाणारी. तर आता गर्दी असल्यामुळे आणि गाडी जुनी आहे त्यामुळे ती ओव्हरलोड आहे, ती घेऊ शकत नव्हती. त्यामुळे लोक आहे ते बघा चालत चाललेले आहेत. अक्षरशः छोटासा चढ असेल तरीसुद्धा त्या गाडी आहे ती चढत नव्हती आणि लोक सगळे अर्धा अर्धा किलोमीटर चालत गेली. आता देवारे आले, देवारेला थोडी माणसं उतरली. आता डॉक्टरकडे जाते.
हो, आज बोलवलं नाही ना.
हा, मंडणगडला आहे. मंडणगड ना आता गणपतीमध्ये थोडंसं वेगळं वाटतं बघा, गर्दीने किती भरलं आहे. सगळी मुंबईला जाणारे लोक. एक खेड लागेल वाटतं, खेड गाडी भेटले, बसायला पण भेटले. तर मी आता विसापूरला उतरलो. तर विसापूरला माझा 2 नंबर भाऊ आहे, तर त्याचे मिसेसचं गाव. तर मग ते इकडं त्यांच्याकडे गणपती येतो इकडे घरी, तर मुलांना वगैरे घेऊन आलेली आहे इकडे. तर म्हटलं भेटून येऊया, तर त्यासाठी इथे आलो आहे. आणि इथूनच आपण पुढे रत्नागिरीला सुद्धा जाणार आहोत, त्यांना भेटून जाऊ. लहान मुलं आहे दोघे जण. आमचा शौर्य बघूया काय करतोय. तर हे समोरचं घर आहे.
अरे भाई लक्ष, काय करतोय? कसा आहेस?
चांगला.
बाबू काय करतोय आपला? बाबू काय करतोय?
फोन बघतो.
फोन बघतोय तो पण? तो पण फोन बघतो? बाबू पण फोन बघतो.
आतमध्ये आहे माझ्या रूम मध्ये.
तुझ्या रूममध्ये आहे? बरं आहेत ना? हो हो. या काय करतोय? हे बघा इकडे. काय, बरे आहेत ना?
एकदम मजेत.
हो. हा. या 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 तिथं.
हा दादा, एक पाणी फोन कर, तुम्ही नाही लागत, उचललाच नाही.
कोण आहे? घारी घारी चला नाही, आपला आपला वलाक्षी.
बाबा आले म्हणून.
कोण आहे? पप्पा आहे ना, मोठा पप्पा.
चला या या या, माझ्याकडे या. हो. कोण आहे?
खाली गेला काय तो? फोन आला काय कोणाचा?
हा, कोणाचा तरी फोन आला होता.
मग बाईंचा.
हा.
बाबू लोकांचे आहे.
तर लक्ष आता ढोलकी वाजून दाखवते. चल वाजून बघ, वाजव, कशी वाजवतोस.
हो, येते.
काय वासराचं नाव काय?
त्यांनीच ठेवलाय.
हंटर.
हा हंटर, हंटर आहे.
त्यांनीच नाव ठेवलंय.
बघ आपला हंटर बघ. तर आता लक्ष आता ड्रॉइंग दाखवतो त्याच्या. छान काढलेस. आणखी दाखव काय काय काढलेस. स्पायडरमॅन आणि क्रॅब, हे बघ मस्त काढलंय. वा मस्त. हनुमानजी. छान रे.
विराट कोहली.
हो, तुझा आवडता विराट कोहली काढलाय.
संध्याकाळी 6 वाजता आहे ना.
हा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे बांधूया घरटे. हा, झाडाच्या फांदीवर
आता जेवण वगैरे करून मी आता निघालो आहे आणि आता इथून ST पकडेन, आपल्याला जावं लागेल खेडला आणि खेडवरून पुन्हा ट्रेनने रत्नागिरीला. तर मी ऑनलाईन बघितलं इथे 5ची ट्रेन आहे, 5 नंतर पुन्हा 6:30 6:30ची आहे. तर आपली 5ची ट्रेन भेटली पाहिजे आपल्याला. तर बघूया, खेडला जायला अजून 2 तास लागतील, बस मिळाली पाहिजे वेळेवरती. खेड बस आहे, लाटवण फाटा ते खेड 40 रुपये. रत्नागिरी, रत्नागिरी एक सिंगल. प्लॅटफॉर्मला बघा खूप गर्दी आहे मुंबईला जायला, पूर्ण गर्दी आहे खेडला. ही गाडी कुठली आहे का माहिती नाही. तर हे बघा, ही सावंतवाडी एक्सप्रेस थांबलेली आहे, मला वाटतं लेट झालेली आहे ही गाडी आणि ती आपल्याला आळ्यालाच भेटलेली आहे. तर बघा पूर्ण सीट खाली आहेत. तर आता मुंबईला जायला सर्व गाड्या फुल आहेत आणि आता मला रत्नागिरी जायचं आहे, एकदम खाली गाडी आहे. बसलोय आता. आता जवळजवळ 8 वाजेपर्यंत रत्नागिरीला पोहोचणार.
तर आता 6:30 झालेले आहेत, संगमेश्वर आहे आलेलं आहे. तर अजून एक तास लागेल रत्नागिरीला जायला. तर 7:30 7:45पर्यंत रत्नागिरीला पोहोचेल. तर हे बघा, रत्नागिरी आलेला आहे. रत्नागिरी डबा खूप पुढे गेला. आपल्याला ब्रिजला तिकडे पुढपर्यंत जायचं आहे, ब्रिजला चालत जावं लागणार आहे. तर आता आपल्याला इथून बस पण पकडावी लागणार आहे. तर आता रत्नागिरीचं प्लॅटफॉर्म आहे ना, म्हणजे रेल्वे स्टेशन, ते सुद्धा चांगलं नवीन बनतं आहे, काम चालू आहे. थोडंसं आपल्याला चालत जावं लागणार आहे. बस पकडून आपल्याला रत्नागिरी झेडपीच्या जवळपास जे हॉटेल आहे तिकडे जाऊन थांबायचं आहे, कारण उद्याला सकाळी तिकडे आपल्याला जायचं आहे. तर आता इथून जवळजवळ 15-20 मिनिटाचं अंतर आहे बसने जाण्यासाठी. तर पुढे अजून आहे, बस पकडावी लागेल. इथून आपल्याला बस पकडावी लागेल. रस्ता आहे ना कच्चा आहे, अजून काम करायचं बाकी आहे, सर्व खराब झालं आहे. तर आता बस पकडलेली आहे. आता बस पकडून मी इकडे जिल्हाधिकारी ऑफिसच्या तिकडे जवळपास आलो आहे. तर आता 8:15 वाजले, आता मी हॉटेलमध्ये पोहोचलो आहे. तर गाडी आहे ना अपेक्षेपेक्षा बऱ्यापैकी लवकर आली. तर आता हॉटेलला राहण्यासाठी रूमसुद्धा बुक केलेलं आहे. तर आता जेवून आपण हॉटेलला जाऊ. तर आता मी जेवून वगैरे झालेलो आहे आणि हॉटेलला आलेलो आहे. उद्याला रत्नागिरीमध्ये काही काम आहे, मीटिंग आहे, तर त्यासाठी आलेलो आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच भेटत राहणार आहोत आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. तर हा एक असा एक ट्रॅव्हलिंग vlog होता. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.